राजापूरवरून, राजापूर बहीण आहे माझी ना, मग तिकडून कशी तरी आली असती.
जाऊ दे आता परत.
बरी आहेस ना तू?
मी व्यवस्थित एकदम. तुम्ही आलात तर या परत आता.
दाखव जरा फोन दाखव इकडे.
येणार, येणार. माझी इच्छा पण आहे यायची, भेटायची. आजीला, आजीला, आजी मस्त आहे ना? खूप आवडते मला आजी.
आजी काही तुमका डोंगरात नेऊन सोडतोय, थंयच रवा. तर आपल्याला भेटायला आलेली सगळी सबस्क्रायबर मंडळी आपल्या गावातील आहेत आणि त्यांना नदीत पोहायचं होतं. तर आमच्याकडे स्वच्छ पाणी असल्यामुळे त्यांना म्हटलं तुम्ही इथेच या. साहिल आणि योगी ऑलरेडी पोहत होते. अजिबात खोल नाही, तुम्हाला उतरायचं असेल तर गाडीच्या पाठी चेंज करून उतरू शकता. तर आपल्याकडे भेटायला आलेत हे बीड जिल्हा, बीड ना?
बीड गेवराई.
कुठे?
बीड जिल्ह्यातील गेवराई.
बीड जिल्ह्यातील गेवराईमधून सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर नमस्कार. आता बराच वेळ आम्ही गप्पा मारतोय, आता विषय निघाला म्हणून मी कॅमेरा ऑन केला. शेतकरी, त्याचं लग्न आणि हल्लीच्या मुलींचं शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन. आणि तुम्ही प्राध्यापक आहात म्हणून तुमच्या तोंडून ऐकायची इच्छा आहे माझी, काय सांगाल?
त्या मुलींचं कसं आहे आता, की त्यांना भौतिक सुविधा हव्या आहेत, बंगला हवी आहे, गाडी हवी आहे, सगळ्यांना हवं आहे.
सगळ्यांना हवं असतं.
शेतामध्ये जाऊन कष्ट करून पाय भरवायला कोणाची तयारी नाही, कष्ट करायची कोणाला हे नाही आहे. ज्याला आपण म्हणतो ना भौतिक सुविधेमध्ये चमक धमक जी म्हणतो,
बरं.
सगळ्यांना भौतिक सुविधा हव्या आहेत, त्या शेतातही मिळू शकतात, मिळू शकतात.
तसं तर शेतातही मिळू शकतात. हो.
आज खेड्यातल्या अगदी दुर्गम भागात सुद्धा आपल्याला त्या मिळू शकतात, मिळू शकतो. आपलं आपलं तंत्रज्ञान तेवढं वाढलेलं आहे, पण ते करण्याची तयारी नाही.
मग ह्याचे परिणाम काय होऊ शकतात तुमच्या मते?
येणाऱ्या पिढीला भोगावं लागतील ते.
ओके.
शेती जर नाही पिकवली, शेतात जर तुम्ही नाही राबलात, पाश्चात्याचं जास्त अनुकरण करत राहिलात, कारण ते आपल्या खूप पुढे आहेत, आर्थिकदृष्ट्या ते सक्षम आहे, आपण नाही आहोत ना.
बरोबर.
पुणे, मुंबई, बँगलोर म्हणजे भारत नाही ना.
बरोबर.
आज खरा भारत ग्रामीण भागातच आहे
बरोबर.
आणि तिथं कष्ट करायलाच लागतील ना.
<laughs> म्हणजे हां.
आज तुमच्या कोकणाचंच उदाहरण घ्या. आज पर्याय म्हणून तुम्ही आजचा तरुण तिथं जातोय बिचारा,
हो, कारण जर इथे राहिलं तर गावच्या मुलाला मुलगी देत नाही ना कोण.
त्याला काहीच नाही ना. हा, त्याचं कारण हेच आहे. पण अशा काही मुली आज तयार जर झाल्या की नाही मला इथं करायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे, मला इथं काहीतरी शोधायचं आहे, तर परिस्थिती बदलू शकते. याचं उत्तम उदाहरण तूच आहेस.
मुळात जर जास्त संख्येने मुलं इथेच राहिली असती, मुली इथे राहिल्या असत्या, म्हणजे एक यूथ म्हणतो ना आपण, यूथ जनरेशन जर इथे काउंटिंगला क्वांटिटीला मिळाली असती तर मोठमोठ्या IT कंपन्या इथे सुद्धा आल्या असत्या, ज्याने निसर्गाची हानी झाली नसती आणि त्या अशा मुलांना रोजगारही मिळाला असता.
हा हा, मिळाली असती, आल्या असत्या निश्चित येतील. हा,
पण इथे संख्याच नसल्यामुळे IT company विचारही करू शकत नाही की इथे येऊन ओपनिंग करूया.
नाही नाही, ते तर आहे. तर बरं का, हा विषय खूप लांबच आहे. याला कसं आहे, समाजाची इच्छाशक्ती,
बरोबर.
आपली जी पॉलिटिकल सिस्टीम आहे त्यांचीही इच्छाशक्ती असायला पाहिजे की या युवा शक्तीचा वापर, ही मिळालेली ही जी काही नैसर्गिक हे आहे याचा वापर करता आला तर त्याचा विचार करता आला असता निश्चितच.
ओके. नाही, पण इकडे फक्त राजकारण चालतं.
पण ते होत नाही आणि आमची युवा पिढी पण त्याच्यातच आहे, त्यांनाही त्याच्यातच इंटरेस्ट वाटतो.
हो, असो, छान वाटलं. Thank you, तुम्ही इतक्या लांबचा प्रवास करून आम्हाला भेटायला आलात, वेळ काढला त्यासाठी. आणि पुढच्या वेळी काकींका घेऊन यावं आणि राहायला या, आणि काकींना विचारलं म्हणून सांगा, आणि घरी गेल्यावर त्यांना सॉरी बोला.
नक्की नक्की नक्की.
तर आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण करतोय शिवगण भाऊंच्या गरम गरम बटाटा भजी, मिरची पाव आणि आहे माझी आवडती गोड चटणी. संध्याकाळचे समोसे गावतात सगळे, दिवसा वडापावनी भजी, कांदा भजी, बटाटा भजी असं चालू असतं. आणि रोड टचच आहे दुकान, कधी फोंड्यातनं जात असाल तर शिवगण भाऊंच्या स्टॉलवर नक्की थांबा. चला आता मी न्याहारी करते आणि मग आजच्या दिवसाची सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आता आपण आहोत फोंड्यामध्ये. ॲक्च्युली न्याहारी करू गेलोय फोंड्यात शिवगणकडे. आता न्याहारी बिरी केलंय. आता सगळ्यात आधी काम आहे जायचं आपल्याला कणकवली रेल्वे स्टेशनला. माझे मामा मामी येत आहेत 2 नंबर, तात्या मामा आणि मामी. काल आपण आचिर्ण्यात होतो, आता आज आपल्याकडे ते येत आहेत, म्हणजे आजचा दिवस ते राहतील आणि उद्या मग आचिर्ण्यात जातील. सो उद्या त्यांना सोडायला जायचं आहे, आज आणायला जायचं आहे, खूप मोठी कामगिरी आहे. आणि उद्या रात्री मी आणि श्वेता निघतोय ठाण्याला जायला. सो ठाण्यात कोणी असाल आपले सबस्क्रायबर, मुंबईत कोणी असाल आणि भेटायची इच्छा असेल तर इंस्टाग्रामवर मेसेज करा, आपण नक्की प्लॅन करू आणि भेटूया. जाऊया आता कणकवली रेल्वे स्टेशनला आणि जरा कणकवली रेल्वे स्टेशनचा नवीन लुक पण बघूया. तर मंडळी, ह्या असा आमचा नवीन झालेला कणकवली रेल्वे स्टेशन, भारताचो आमचो झेंडो असोच झळकत राहू बाबा. आणि हा आहे एंट्रन्स. आहे ना, भारीच केल्याने या बाबा. लहान लहान पोरांसाठी बाग बनवल्याने आता एक बिबट्या माझी वाट बघता, हातावर हात घेतल्याने आत गौरवेडो. लास्ट टाइम मंदारच्या रील मध्ये बघलेलं आहे गौरेडो. आणि अजून एक ड्रोनची रील व्हायरल झालेली त्यात बघितलेलं. मस्तच केल्याने आपण काम. गौरेडो ओरिजिनल वाटतं रे.
I love Kankavli. Yes, we love Kankavli. माझे मामा आणि मामी दोघेही थोडे अपंग आहेत वय झाल्यामुळे. ही वाकडी चालते ती माझी मामी आणि तिकडे बसलेत ते माझे मामा. पावसाळ्यात रेल्वे स्टेशन बघायची मजाच एक वेगळी आहे. काय आहे? काय कुडीचे हाल आहे? कुडीचे हाल काय आहे?
काय आलं आता राहिला काय हो जावतर म्हटलं.
बरा.
मग एक काम कर, काय ते मला लाईटीचा घ्यायचा, चार्जर घ्यायचा आहे फक्त, चार्जर मोडला घेतो मग.
हा. बरं, तर मंडळी आता अचानक पोचलंय. पहिले दोन पिशव्या नेऊन ठेवलंय आणि आता ही शेवटची पिशवी आहे, ती ठेवली की मग घरात जाणार. मामा बोलले आम्ही आता येत नाही हरकुळात, परत साफसफाई करायची त्यांना. म्हटलं ठीक आहे, ॲज your wish. आणि कालच नन्नी करून गेला होता, त्यामुळं सगळ्यात शात एकदम झळझळीत दिसतात. आता ह्या आहे का सगळ्या झळझळीत आम्ही नाही करतलो, मामा माणसं लावून करणार आहेत. आणि मग त्या माणसांची जी काय मजुरी होईल ती सगळी भावंड मिळून वर्गणी काइंड ऑफ काढणार, कॉन्ट्रॉ, आणि मग देणार. ठीक आहे मामा, चला आम्ही येतो. हा.
काय म्हणतो?
नाही नाही, साहेबी नको आता.
नको काय हो.
करा काय तर सावकाश. हा, त्रास करून घेऊ नको लय.
हां.
मामी नको आता चाय, जेवणाचा टाइम आहे, चाय काय. चला बाय. हा हा, होय ना,
आणि ह्या खयात रान काय वाढला आता.
हो सगळंच वाढला रान. काय गडगो बाद झालो,
हा.
गडगो पण बाद झालो. आणि पत्र बघ किती आहे,
टेबल घेऊन बसा सारख्या.
बापरे, लयच घाण झाली आहे हो सगळी, लयच घाण झाली आहे.
हा. काय तरी
जाऊ दे, तुम्ही आधी बघा.
लवकर येतो म्हणून लवकर येतो मी.
हा होय होय, भजी खाऊन घ्या तुम्ही. तर आता मामा मामीनं सोडलं आणि घराकडे गेले, म्हणजे आपल्या गावी. आणि जेवणाचा टाईम तर निघून गेलाय. आता इतकं लेट जेवलं तर परत जिमला जायचे वांदे. आणि हो भजनाचा फॉर्म हा तो भरूचो हा. भजन मंडळासाठी गव्हर्नमेंटकडून सामान मिळणार आहे यावर्षी. गणपती येऊच्या आधी माल उतरवू होयो, नाही तर काय खरा नाही. भजनाक फिरक लागली काय वांद्यात आणताले. एक ती दोन तीन, तिकडे ती चार, आणि वर काय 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 बघा पाच, ती वर सहा, ती तिकडे पलीकडे सात. मस्त झाली आणि पुढे पण वाढता.
अजून एक दोन सपोर्ट देऊ का? वा, बऱ्याच टायमानंतर अशी काकडीची वेल झाली आमची. तर मंडळी जेवलो वगैरे नाही, थोडा वेळ बसलो, आईसोबत गप्पा मारल्या. आई पप्पा आजी तिघे पण झोपलेत. आपल्याला फॉर्म द्यायचा आहे ग्रामपंचायतीत, तो आता फिलअप केला आहे, आता घेऊन चाललो आहे ग्रामपंचायतीत, जातो जरा आणि फॉर्म सबमिट करतो. आणि अजून काही ग्रामपंचायत आपल्या कामाचा हा काय तर आपण बघा. असे मानकरी अध्यक्ष महोदय लाडू आजी नमस्कार मंडळ. हसते हसते आज खुश आहे.
आता काय चाललं?
फिरूक
कोणत्या काय आहे काय झाला मारून
खाली. हा एक काय आठवते, जाऊ एकच.
जा आता सांगते काय.
आपल्या गावच्या ग्रामपंचायतीत आपले गोष्ट कोकणातली परिवारातील सदस्य ॲज अ ग्रामसेवक म्हणून आले आहेत. काय नाव तुमचं?
अनिल दिगंबर जाधव.
कुठलं गाव तुम्ही प्रॉपर कुठले?
कणकवली. कलमठ कलमठ.
कणकवलीचे.
होय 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 होय.
ओके, छान वाटलं तुम्हाला इथे बघून. आता किती वर्ष असा सगळे?
आता मला काय हा ते काय सांगता येत नाही, ते शेवटी शासनाच्या ह्याच्यावर आहे.
आता किती वर्ष असणार तुम्ही आमच्या ग्रामपंचायतीत?
शासनाने आता सांगितलं दुसऱ्याकडे जायला तर आम्ही तिथे जाणार, बरोबर आहे.
ओके ओके, जावं लागतंय हो, त्यांच्यावर असतं सगळं.
हा, पण आता आहे.
पण मला खूप आनंद झाला तुम्हाला बघून.
हा हा हा.
यावा आमच्याकडे जेवू, परवा पण सांगितलं तुम्हाला, वेळ काढून यावा.
हो, येतो येतो. हो हो हो, येणार. आणि तुम्ही तुमचं पण छान काम आहे. म्हणजे कसं माहित आहे, आज वर्ल्ड वाईड झालं आहे. म्हणजे कसं आता ही युट्यूब म्हणजे सगळ्या जगात दिसतंय.
बरोबर बरोबर, जगात आहे.
म्हणजे हरकुळ गाव हे कुठेतरी नकाशावर आलंय आता.
हो हो, बरोबर.
तर एवढे इकडे दिग्गज माणसं झालेली आहेत इथे. म्हणजे एअर इंडियापासून ते पायलट झाल्यापासून ते एक गाव हरकुळ गाव एकदम प्रसिद्धीला आहे.
हो ना, हो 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 हो, येस येस.
पण ते जास्तीत जास्त प्रसिद्धीला केव्हा गेला, तुम्ही हे व्हिडिओ करायला लागला.
नाही नाही,
आणि कसं असतं माहित आहे लोकांना आता, कसं माहित आहे, जुनं ते सोनं आहे.
हो
जुन्या ज्या गोष्टी प्रथा गावात कसं काय करता तुम्ही, राबवता शेतीत काम वगैरे करता, हे आता हे होत चाललंय, हळूहळू विरत चाललंय.
हो हो, रीतिरिवाज परंपरा विरत चाललंय.
लक्षात आलं ना? आता मुंबईचा माणूस इथे आला ना तर तो जमीन कुठे आहे माझी ती शोधायला तुला मिळणार नाही आता.
नाही नाही, त्यांना माहीतच नसतं, कधी आलेच नाही.
कारण कसं काय त्यांनी कधीच म्हणजे जमीन आणि हे राखणं महत्वाचं असतं, गावाशी संपर्क करणं महत्वाचं असतं.
हो हो ना,
तुम्ही किती तिकडे मोठे असाल वर, म्हणजे बाहेरच्या देशात किंवा कुठेही, गावाची नाळ ही जपणं महत्वाचं.
महत्वाचं असतं. हो हो हो, जपणं महत्वाचं.
आणि हे जपण्याचं एक माध्यम हे तुम्हाला मिळून दिलेलं आहे सगळ्यांना. म्हणजे जे लोक आहेत इथली गावातली बाहेर, त्यांना एक हरकुळाचं हा हा गाव गावचं.
Yes yes yes. हो हो हो, त्यांका बाहेर बसून गाव बघू गावता.
आणि महत्वाचं म्हणजे इथे सगळे जे परंपरा आहेत, काय चाललंय आता गावामध्ये सिच्युएशन आत्ता, ती पण त्या तुमच्या इथल्या लोकांना पण समजते.
बरोबर.
तिथे बाहेर नोकरी निमित्ताने ह्याच्याने गेलेले आहेत त्यांना पण एक आठवण वाटते.
येस येस, हो ना,
कारण आता शेवटी ग्लोबलायझेशन झाल्यामुळे ना खूप आता जो माणूस जुन्या वृत्तीकडे जायला लागलाय, कारण अवस्था एकदम बेकार आहे बघा.
हो.
तुम्ही आता सगळीकडे काय काय कसं शहराच्या चाललंय माहिती आहे ना तुम्हाला?
हो हो.
हो, त्यामुळे तुम्ही मला इथे हे केलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचं मी तुमच्या ह्याचं आणि परत असं संपर्कात राहा आणि चांगले चांगले व्हिडिओ आम्हाला दाखवत राहा.
बोलण्याची संधी दिली. अहो काय नाही, इतकं फॉर्मल होण्याची गरज नाही. छान वाटलं मला तुम्हाला भेटून. येस येस, नक्की नक्की नक्की. Thank you.
चांगले.
तर ग्रामपंचायतीत लावल्याने हा शेळीचा शत्रू पाऊस, हे खरं आहे. पावसाळ्यात शेळ्या खूप आजारी पडतात आणि आम्हाला या सगळ्याची पुरेपूर माहिती आली आहे. जर तुम्ही कोणी शेळी पालनाचा विचार करत असाल तर हे मी शूट करून ठेवतोय, जमेल तेव्हा वेळात वेळ काढून वाचा, कारण मी वाचलंय. मी वाचलंच नाही तर मी अनुभवलं सुद्धा आहे. हां, कोरड्या वैरणीचा अधिकाधिक वापर करावा. राईट. तर ग्रामसेवक भाऊ भारी आहेत बाबा, खूपच गप्पा मारतात आणि छान आहेत बोलायला. आणि माझ्या मागे बघता ही आमच्या हरकुळ गावची ग्रामपंचायत आहे. म्हणजे नवीन रिक्षा घेतल्या ना, छान दिसते, जरा उंच आहे नेहमीच्या रिक्षांपेक्षा. असो, आता ह्या कामावरला साहिल आणि योग्य पुढे गेले जिमला. माका डायरी जाऊन रेडी व्हायचा आणि मग जिमला जायचा.
सांगते आता मी. हा, ही तोवसन ह्याने आणलेल्या माझ्या मोठ्या मुलाने. ती तोवसन त्याने आई टाकली, तर मी म्हटले काय, ही तोवसन मी जगवणार. कशावर जगवणार? आम्ही पूर्वी शान घालायचा ढोरांचा.
तू मुद्दे पे ना बाय, आपण काकडे काढतोय, काढून दाखव, चल लवकर.
जर काढ आता तू.
काढ काढ, काप अगे थंय वर काप, मुळा तो देठाकडे काप ना, देठाकडे.
मी येईल बिल का. हा हा, एक तुका न्यायची आणि ते स्वातीच्या आईला एक न्यायची.
हा हे गावठी अगदी दाखव.
धर. हा, ते म्हातारीक नेऊन एक दे.
कवसा
मी दिलाय म्हणून सांग.
हे अजून मोठा झाला असता, काढला नसता तर.
तर खूप मोठा,
खूप मोठा.
पप्पा बोलले आता मुंबईला चाललायस तर घेऊन जा.
एवढी एवढी रोज झाली असती.
हा
आणि मला पांढऱ्या तोशिनीची बी आणून दे.
बर,
कधी ती आता
काय नाही, कधी लावला तरी पाणी घालू काय. म्हातारी बाई कशी
बस झाले पप्पा,
नको एक असून दे आपल्याला,
नको आपल्याला.
बस बस. तर माकडं येऊन तोडू नये म्हणून जरा अशी साडी बांधली आहे, जेणेकरून माकडं जास्त डेअरिंग नाही करणार.
आपल्याला गणपती.
ते खाली अजून एक साडी बांधायला पाहिजे, मग शाप पॅक होईल. इथे दोडक्याची वेल होती, पण ती काही एकच दोडक्या कसं धरला कळला नाही. पुढे वाढलेले ना दोडके, हे बघा एकच दोडकं धरलंय. चला आता आई बाप्पांना घेऊन जायचं आहे आचिरण्याला. आजी सोयीन करा काय तर मी जाऊन येते मुंबईत.
हा हा, येतो. हा, किती दिवस होतो तिकडनं ये पोरा बिरांकना आणि पोरा बिरांका फोन करीत राहू, बस बरं वाटतं त्यांचा.
तरी आठवडभर. हो हो जाऊन येते. हां बरं चालतंय, येऊ.
हा, कोली आहे ना पण जाऊन ये.
हां दे पिशवी.
हा जा जा जा.
ए दादू
तिच्या म्हातारीला तोसा नाही हा तिच्या.
हां हां, आपण आहोत आपल्या गावात आणि आई, मी, अच्छा आजी, हां आई, मी आणि पप्पा आम्ही चाललोय आचिर्ण्याला.
हा जा जा आजी, हा चल लवकर ये.
कालच मामा आलाय, तो ब्लॉग आता मी हां म्हणजे ओके
चला हा चल लवकर ये.
तुम्ही बघितलं की आपण मामाला घेऊन आलोय कालच. आता आपल्याला आई पप्पांना पुन्हा एकदा आचिर्ण्यात सोडायचं आहे, जेणेकरून उरलेलं काही नंदणीचं असेल तर ते भागवता येईल. सोबत मामा मामींसोबत आजचा त्यांचा जेवणाचा प्लॅन आहे दुपारचं, कारण आज फ्रायडे आहे आणि मला तयारी करायची आहे ठाण्याला जायसाठी. सो स्वतःला हेल्प करायची, सगळी भांडी कुंडी बांधायला, कपडे पॅक करायला. आणि इथे पप्पांनी अळूची पानं काढली आहेत, आपली घरची काकडी काढून दिली आहे, कुळथाचं पीठ दिलं आहे आणि आपल्या झाडावरचे लिंबू. मुंबईवरून गावात जाऊचा, सॉरी गावावरून मुंबईत जाऊचा असला काय असं होय होय ना नो, सो असं सगळं नेऊ कोया रिकाम्या आता जाणं बरा नाही, गावची भेट होईना काहीतरी. अजून वड्याचं पीठ बीठ राहुला, तांदळाचं पीठ काय आला
कशाला घेऊन जाऊया?
आत्ता
हो.
घावण्यांसाठी पीठ दिलं आईने घरघंटीवर. चला बघूया आजचा दिवस काय म्हणता. चला आई काळजी घ्या, संध्याकाळी भेटलो तर भेटू.
हा का मला सोडून जायला आला काय? आई नको आहे तुला?
आई पाहिजे म्हणजे येणार आहे परत. आई नको,
मग असं काय आहे, मामाकडे सोडल्यावर आई चाललो मी.
कधी येणार?
जायचं आहे ना पुढे, काम आहे ना मला.
हा हा, जा जा.
तुला बोलवलंय मामानी, मामानी बोलवलंय तुला.
हा हो, आधी जरा एक काम करून येतो माझं, मग जातो तिकडे.
काय काम आहे?
तर आता आई बाप्पांना सोडलंय मामाकडे, मामा गेलेत रेशनच्या दुकानावर, पप्पा बाईकने येत होते, सो पप्पा त्यांना आणायला गेलेत आणि मी आता जातोय घरी. वातावरण मस्त आहे, आभाळ एकदम ओपन अप आहे, म्हणजे नितळ पडली आहे हिमारा. हे असं वातावरण गणपतीत असेल तर एवढे सगळी पोरं नदीत पोहायला गेली असती. लवकरच हे पण गाव भरून निघेल चाकरमायांनी, गणपती बाप्पांचं आगमन होईल तेव्हा. किती जण आहेत जे गणपती बाप्पाची वाट बघतात? असं कोण नाहीच आहे यार जे गणपती बाप्पाची वाट नाही बघत. मी पण काय विचारलं. तर फोंड्यात पोहोचलोय, जरा सामान घ्यायचं आहे जे आपल्याला ठाण्याला न्यायचं आहे ते, तेवढी थोडी शॉपिंग करतो आणि मग घरात. तर मंडळी पॅकिंग झाली आहे, गाड्या बॅग गाडीत टाकलेत, बॅगा गाडीत टाकलेत आणि आता जायला निघतोय. चला गणपती बाप्पा मोरया. तर कणकवलीत पोहोचलो तर आहे, पण पाऊस आहे दो दो, काय माहिती आता ह्यो आमका उतरूक देता की नाही. फक्त आम्हाला नाही उतरायचं, सामान पण आहे, गाडी पार्क करायची आहे. हो वाईच थांबा होतो. तर मंडळी धावपळ करून पोहोचला कणकवली रेल्वे स्टेशनला. वाजलेत रात्रीचे 8:30 होत आलेत आणि अजून अनाउन्समेंट झाली नाही, पण 10 मिनिटात ट्रेन यायला हवी. आम्ही ट्रॅक करतोय आणि आपलं कोकणचं मेवं घेतलंय घराकडे.
चला बघूया आता कधी येतात ट्रेन. तशी गर्दी काय अजून तेवढी दिसत नाही हा. कधी आलात तर इथे नक्की उतरा आणि छान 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 आपल्या कोकणातल्या गोष्टी आहे. मंडळी, श्वेता आणि मी आम्ही ट्रेन पकडली, आमच्या बॅग्सवर घेतल्यात, पण आमचा नंबर त्या साईडच्या दरवाजावर आहे. चला बाय बाय कणकवली, भेटू आता एका आठवड्याने. जायची इच्छा होत नाही पण काय दहीहंडी आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. बाय बाय पप्पा, आजी, चिनू, दादू, साहिल, फुलपाखरू, योग्या, पत्याबाई आता उद्या येतील. तर ट्रेनमध्ये बसून जेमतेम अर्धा तास झालाय, वैभववाडी सुटली आहे. जेवणाची ऑर्डर दिली. जेवण काय घरून नाही आणलं कारण श्वेताने काहीच केलं होतं, तिचं वर्किंग होतं, ऑफिस चालू होतं, तर चालू ऑफिसमधनंच आम्ही निघालेलो. तर आता व्हेज पुलावची ऑर्डर दिली, श्वेताने माझ्यासाठी फ्राईड राईस सांगितलंय. जेवण आल्यानंतर जेवणार आणि मग.
काहीतरी खाली आणायला पाहिजे.
तर मंडळी आमचं जेवण इल्लेलं, श्वेतान मागवलं ना व्हेज बिर्याणी आणि मी मागवलंय fried rice. Are you sure last time तू हेच खाल्लेलं?
हो.
खावा खावा, खाना खाने को आओ.
जेवायला या.
तर मंडळी सकाळचे वाजलेत 4:45 आणि आपली गाडी ठाण्याला येऊन पोचली आहे, जी आपली कोकण कन्या एक्सप्रेस होती. आणि आता सगळ्यात मोठा टास्क आहे ह्या 3 बॅग्स आहेत ज्या मलाच वर चढवायला लागतील. बाय हो, झाली झोप? मग कसं वाटतंय मम्मीकडे जाणार आहे तर?
मज्जा मज्जा.
काय काय खाणार आहे?
ते दाखवेन तुम्हाला काय काय खाणार आहे ते.
बरं, कणकवलीतनं एवढं सामान चढवताना काय वाटलं नाही, पण आता इथे चढवायचं टेन्शन आलंय.
सांगा तुझ्या बोलवते.
चाल चला, फायनली ठाणे दर्शन झालेलं आहे. सकाळी 5:30 वाजलेत, बारीक बारीक पाऊस आहे. सरळ सरळ मनीषा नगर. आणि आमची छत्री ट्रेन मध्येच राहिली, आम्ही ट्रेनमध्ये छत्री विसरलो, त्याच्यामुळे आवश्यक फोन करता. जमले बाबा तेवढं सामान आणून. आता वाईज आराम करूया, तिका घराकडे सोडूया, ती माहेरपणा गेली आहे 7 दिवस, आणि मग बबूक भेटूया. तर मंडळी आपल्याला बायग्या ह्या ब्रँडने हे बघा जे इन्स्टावर आहे, फेसबुकवर आहे आणि यूट्यूबवर सुद्धा आहे. या मालवणी ब्रँडने आपल्याला हे गणपती बाप्पासाठी टी शर्ट पाठवलं. सो खूप छान आहे. <laughs> नारळ, पान, इडो, तवसा, ट्रेन, तबला पेटी, नाल, बस, मग काय काय दुर्वा सगळाच आहे. म्हणजे संपूर्ण गणेशोत्सव एका टी शर्टमध्ये त्याने मला ॲडजस्ट करून दिला आहे. सो तुम्हाला पण अशी टी शर्ट मागवायची असतील तर नक्की बाय या ब्रँड सर्च करा आणि गणपतीच्या आधी गावात जाऊच्या आधी अशी टी शर्ट मागवा. तर मंडळी खोपटला आलेलो आणि इथे हे जयवीर स्नॅक्स कॉर्नर आहे, तिथून दादा वहिनीसाठी आणि माझ्यासाठी न्याहारी घेतली. Hi bro, what's up. So आता जाऊया घरी, दादा वहिनीला भेटूया, परीला भेटूया, त्यांच्यासोबत नाश्ता करूया. आणि आई पप्पांनी आणि आजीने दादा वहिनीसाठी भेट दिली, ती भेट घेऊन आलोय, ती पण. तर मंडळी कळव्यात टेलरकडे आलोय, श्वेताच्या घरी गेलेलो. बबू झोपलेली, म्हणजे अर्धवट झोपेत होती म्हणून शूट नाही केलं. म्हटलं जाऊ दे, तिला आधी प्रॉपर फ्रेश होते. सो बबूला आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. आतापर्यंत इतकंच. आत्ताच्या ब्लॉगमध्ये तुम्ही काय काय बघितलं मला माहीत नाही, कारण मी यात काय काय ॲड करणार आहे. पण मँगलोरचा आपला थोडक्यातला प्रवास आणि त्यानंतर ठाण्यात आल्याचा आनंद. आता लवकरच दहीहंडी आहे, सो दहीहंडीला सगळ्यांनी या ठाण्यात आणि जमलंच तर भेटा सुद्धा. बाकी इंस्टाग्रामवर मेसेज करा जर भेटणार असाल तर आपल्या गोष्ट कोकणातली जी आयडिया. एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मी जाताना आई रडत होती, पण ते पण नाही शूट केले यावेळी. आई काळजी नको करू, येतलंय अजून मोजके 5-6 दिवस मग येणार. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. आणि आपल्याकडे जे पण सबस्क्रायबर येतात त्यांच्या सगळ्यांना खूप मोठा thank you. इतक्या लांबून वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या प्रेमासाठी येता त्यासाठी. झालो गो ब्लाऊज शिवून देऊन दिला.
दिला.
चला अभि हम आता आहे, काळजी घ्यावा, सैन राहा.
सही रवा.
कसं वाटतं आईकडे येऊन?
मज्जा बोलली ना मी.
मज्जा.